भुदरगड तालुक्यातील कूर येथे Republican Party of India Gavai गटाच्या वतीनं संविधान सन्मान व कार्यकर्ता प्रबोधन परिषद मोठ्या उत्साहात व आनंदात पार पडली. यावेळी दलित मित्र पी एस. कांबळे यांनी मनोगत व्यक्त करताना ते म्हणाले की विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिनांक 26 नोव्हेंबर 1949ला देशाला भारताचं संविधान अर्पण केलं. या देशातील समस्त भारतीयांना समता, स्वातंत्र्य, बंधुता, न्याय या तत्वाच्या आधारे त्यांचे हक्क व अधिकार बहाल केले. या देशातील विषमतावादी समाजव्यवस्था नष्ट करून मानवी समतामूलक समाजव्यवस्था निर्माण करण्याच्या दृष्टिकोनातून एक मजबूत बलशाही भारत निर्माण करण्याच्या दृष्टीनं या देशाला संविधान अर्पण केलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बुद्धाचा मानवतावादी विचार पुढं नेण्याचा प्रयत्न केला. आपल्या राज्यघटनेचे प्रतिबिंब स्पष्ट केले. आपल्या देशाची राज्यघटना ही देशातील सर्व मानवजातीला अधिकार आणि संरक्षण प्राप्त करते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अहोरात्र मेहनत करून ही राज्यघटना तयार करून आपल्या हाती सुपूर्द केली आहे आणि ते संविधान वाचवणं सर्वांची मोठी जबाबदारी आहे. आपला कार्यकर्ता सक्षम व जबाबदारी पेरणारा असावा, तो समाजाच्या न्याय व हक्कासाठी अहोरात्र झटणारा असावा, असं त्यांनी सांगितलं. यावेळी जिल्हाध्यक्ष पांडुरंग कांबळे, शशिकांत पणोरीकर, जिल्हा उपाध्यक्ष निवास सडोलीकर, उपाध्यक्ष SD Kamble, जिल्हा संघटक गोपाळ कांबळे, माजी सभापती तालुका अध्यक्ष प्रकाश कांबळे शिरसेकर, महिला संघटक आशाताई कांबळे, शांताबाई कांबळे, महिला आघाडी यांनीही मनोगत व्यक्त केली. यावेळी जिल्हा उपाध्यक्ष तुकाराम कांबळे बोलताना म्हणाले की हे सूर्या, तू जगाला प्रकाश दे, मी माझ्या समाज बांधवांना प्रकाशमय केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. आज प्रकाशमय विचार आपल्या समाजासाठी वरदान ठरतोय. शाहू फुले आंबेडकरांचा विचार अंगीकृत केला पाहिजे, असं तुकाराम कांबळे यांनी सांगितलं. यावेळी भुदरगड आजरा तालुक्यातील जवळजवळ 30 कार्यकर्त्यांनी Republican Party of India Gavai गटामध्ये जाहीर प्रवेश केला व तसेच त्यांना नियुक्तीपत्रही देण्यात आलं. यावेळी बबन कांबळे, साताप्पा निर्मळे, बाळासाहेब कांबळे, सुभाष कांबळे, भीमराव कांबळे, साताप्पा कांबळे यांच्यासह भीमसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाचं स्वागत SD Kamble sir यांनी केलं तर आभार RS Kamble यांनी मानले. Marathi S न्यूजसाठी गुडाळहून संभाजी कांबळे.